जय श्रीराम. प्रभू रामजी, हनुमानजी महाराज आपल्यावर सदैव कृपा ठेवोत. मित्रांनो, आज आपण जाणून घेऊन या राशींचे स्वामी. मेष राशी, वृश्चिक राशी या राशीचा राशी स्वामी आहे मंगळ आणि दिशेचं बल आहे दक्षिण. वृषभ राशी, वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र व तुला राशीचा रा स्वामीसुद्धा शुक्र आहे. यांचं दिशेचं बल आहे पूर्व. मिथुन राशी, कन्या राशी या राशींचा स्वामी बुध आहे आणि यांचं दिशाबल आहे ईशान्य. कर्क राशीचा राशी स्वामी आहे चंद्रमा आणि याचं दिशेचं बल आहे आग्नेय. सिंह राशी आणि या राशीचा राशीचा स्वामी आहे सूर्य. स्वक्षेत्र, स्वतालुका, स्वजिल्हा हे याचं क्षेत्र आहे. धनुराशी, मीन राशी या राशीचा स्वामी आहे गुरु आणि यांच्या दिशेचं बल आहे उत्तर. राशी स्वामी मकर आणि कुंभ या राशीचा स्वामी आहे शनी आणि या राशीचं बल आहे पश्चिम दिशेला. तसेच राहू याचं बल नैऋत्य कोनाला आणि केतू याचं बल वायव्य कोनाला आहे. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब.